नवे माणसाच सारीच सैतानही, भीम बाबा नाही मुळी जाणही. धन्य तो प्रभाकरा वाट पाहुनी, घोटभर जाऊ पिऊनी. असा सोनबा येलेकर मृत्यू होईपर्यंत तिथंच थांबला, परंतु बाबासाहेब या रस्त्याने केव्हा तरी येईल वाट पाहिली, परंतु बाबासाहेब त्या रस्त्याने आलेही नाही. आणि सोनबा येलेकरांनी शेवटी त्याच ठिकाणी आपला प्राण सोडला. जी माणसं माणसासारखं असून सुद्धा जगता येत नव्हतं आणि माणसाप्रमाणे त्यांना पूर्वी बोलता येत नव्हतं आणि त्यांना बाबासाहेबांनी बोलायला शिकवलं, लिहायला शिकवलं आणि स्वाभिमानाने जगायला शिकवलं. आणि म्हणून कवी रमेश पुढच्या आपल्या कवितेत म्हणतात की छाती ठोकून सांगू जगाला, असा विद्वान होणार नाही. कोणी झालास विद्वान मोठा, बुद्ध भगवान होणार नाही. दीन दुबळ्यांची उडवून सुस्ती, चातुर्वर्णांची जिरवून मस्ती. कधी हरलान हो कधी हरलान, कधी हरलान ज्ञानाची कुस्ती, असा पैलवान होणार नाही. छाती ठोकून सांगू जगाला, असा विद्वान होणार नाही. अशा डॉक्टर भीमराव आंबेडकरांचं जगणं आणि बोलणं, चालणं किती स्वाभिमानाने होतं की डॉक्टर नमन ओझा असं म्हणतात त्यांच्याकडे की माझ्या जीवनामध्ये मी माझ्या एका रूममध्ये फक्त चारच फोटो ठेवलेले आहेत. किती? चारच फोटो. कोणी किती देवी देवतांचे लावतात आपल्या घरामध्ये, तर डॉक्टर नमन ओझा काय म्हणतात की माझ्या जीवनामध्ये मी चारच फोटो माझ्या रूममध्ये ठेवलेले आहेत आणि ते रोज सकाळी मी पाहतो आणि नंतर दिवसाची सुरुवात करतो. आणि ते चार फोटो असे आहेत. पहिला फोटो आहे म्हणे स्टीफन हॉकिन्स यांचा. तुम्ही स्टीफन हॉकिन्स एक मोठा शास्त्रज्ञ होऊन गेले. त्यांचं शरीर कसं होतं तुम्ही पहा, शरीर सगळं खराब होतं, फक्त मेंदू चांगला होता. नोबेल पारितोषिक मिळालं. आणि दुसरं फोटो आहे म्हणे तो दुर्योधनाचा आहे. दुसरं फोटो दुर्योधनाचा आहे. शरीर चांगलं आहे पण डोकं खराब आहे. विचार करा. आणि तिसरं फोटो म्हणे आंबेडकरांचा आहे. आणि ते आंबेडकरांविषयी सांगायचं तर जॉर्ज फाईव्ह इंग्लंडचा राजा आणि त्यावेळचे पंतप्रधान मॅकडोनाल्ड यांच्या समोर चर्चा करत असताना 4-4 तास एवढं वय असून सुद्धा एवढी मोठी चर्चा केली, त्यांना भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलं.
की आंबेडकर काय आहेत हे त्यांना कळालं. आणि चौथा फोटो आहे तो श्रीकृष्णाचा आहे. जीवन जगा आणि युद्ध करा, स्वतः करू नका म्हणे, दुसऱ्यांकडनं करून घ्या. ही चार फोटोंचा अभ्यास करा तुम्ही. आणि आंबेडकरांनी तर दृष्टी आणि सृष्टी सगळ्यांनाच दाखवली आणि तुमच्यासाठी, मुलींसाठी तर खूपच म्हणजे हिंदू जो कोड बिल मांडला.